नेहते ती का नाही ती बघती, उरकून बसली बघा, पण न्यायचं काय अजून नाव नाही. पोरासनीच म्हणते ती, उरका पोरांनो, असं करा, तमकं करा पोरांनो, चपल्या आणले त्या कटणी करून काय आणते ती. काय त्यांचं मनाचंच आहे हो. हा, त्यांचं मनातच आहे. त्यासनी काय वाटतंय सगळं आपलंच आहे म्हणून बघा. हो का, कापडं फिपडं धुवून सगळं नीटनेटका स्वयंपाक दिराला करून चालली आता फिरायला व जाऊ माझी. हा, आणि मला न्यायचं म्हणले की हिच्या जीवावर येतंय. हा, मुद्दामून करते देव मुद्दामून. हेच वाटतंय की मी येत नाही. हा, म्हणजे मुद्दामून करताय का तुम्ही? हा, म्हणजे माणसाला काय वाटावा की ही म्हणजे तुम्हाला नावं ठेवणार, मला कोण नावं ठेवत नाही, तुम्हाला नावं ठेवतील. हा, निहाय नाही तर नाही नेऊ. मी उरकून आपली बसलेली बघा. बघा, ही साडी फिडी घालून चांगली आपली IT sari घालून, हो का, ही साडी नवीन आहे बघा माझी. ती साडी फिडी घालून नीटनेटका ब्लाऊज ही शिवला आपला, मॅचिंग जाओ, वेगळं दिसाय नको आपण. आधीच म्हणजे हिला पैसा नाही पाणी नाही, सोनं नसलं गळ्यात पण साडी तर टापटिपीत पाहिजे का नाही? हा, नखपालीस ही लावून सगळं सगळं. मेहंदी फक्त काढली नाही बघा, मेहंदीचा कोण काय नाही, तिनंच आणलेली होती बॉक्सात गावली की लावली नखपालीस. हा, कोणाला द्यायचं नाही, आपल्या आपल्याला होतंय तेवढं आपण करायचं. त्यासनी काय वाटतंय की ही मुदामून करते. ए, मी मुदामून करते का तुम्ही करताय हे कळलं पाहिजे की. रात्री चावी मागितली तर फना फना करते, चावी सकट देणार. हा, मग तुम्हाला मला न्यायला काय टोचतंय का? नाही नाही, मला न्यायला काय टोचतंय का तुम्हाला? हा, मग ह्यासनी कसं वाटतंय की हिला न्यायचं नाही, हिला अशीच ठेवायची. हा, का बरं मला ठेवायची तशी? मी राहते बाई तशी. नाही नेणार तर माझी मी इष्टी करून येते बायानं. हा, पण माणसं नावं ठेवणार, तुम्हाला नावं ठेवणार म्हणजे ठेवणार, असं ना तसं माणूस नावं ठेवणार. कशी बोंबालते बघ, कशी बोंबालते ते नुसतं रे देवा. यांची भांडणं तांडातंडी माझ्या जीवाला निसता ही लागले. हा, मुद्दामून करते ती. ह्यासनी काय वाटतंय की नको सगळं शाबूत झालं पाहिजे. शाबूत होतं का? नेलं तर बरं आहे, नाहीतर माझी मी उरकून बसली आपली. नाही नेणार तर मग दवती, मग त्यांना परत काय त्यांचं चांगलं आहे बी, मग परत दावील मी, तर वर काय नाही. परत मग बघा म्हणा माझा इंगा तुम्हाला मग घरी, ही बी घर मग तुमचंच आहे का, ही तुमचंच आहे, सगळं तुमचंच आहे. मग तुम्हाला चांगलाच मग इंगा दवती, मग तुम्हाला दवती, सगळं मी दवतो तुम्हाला. हां, बाकी तुमचा कसा नखरा होतोय, नाही नेऊ द्या मला, तुम्ही बघा तर तुम्ही कसं होतंय. हां, कसं नेत नाही मलाही बघायचं आहे आता. मुद्दामून करताय का? नाही नाही, मुद्दामून चालू आहे तुमचं, आहे का नाही? ह्यासनी वाटतंय हिला नाही नेणार तर घरी काम करू लागल भावाला, जनावर ही जित्राब. आता तुम्ही जाताय भावाच्या का जीवावर काम ठेवून, मग मी बी आता शिकणार नवऱ्याच्या जीवावर. आधीच मी काम करत नाही, आता कशाला टेन्शन घेऊ? हां, मी कामच करत नाही तर मी टेन्शन घेऊ का सांगा बरं? हां, त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही, आपल्याला होतंय तेवढं करायचं आपण आणि गप्प बसायचं. नाही होईना तर गप्प बसायचं.
पण काम करायचं नाही. ए सोनं घेतल्याशिवाय मी अजिबात काम करत नाही. यांच्या गाडीला सकट हात लावत नाही. हात लावायची काय गरज आहे माझी? हां, ही मला सोनं आणते ती का मोबाईल आणते ती? हां, त्या दिवशी दात इनवणीन केलं ते पांडुभाऊनच, आणा बायकोला काय भाऊजाईला भाऊजाईला. हां, ह्यांना म्हणायचं बायकोला लावून द्या. हां, बघाईल बघाईल पुढच्या पुढं. म्हणजे ह्यांना काय वाटतंय, माझ्या नावावर गाडी आहे, मी चालवतोय, म्हणजे हिला कशाला न्यायचं आहे, असं तुमचा भरम आहे. पण मला तुम्ही नाही नेना तर माझ्यासारखी भादरीन कोण सकट नसेल, अजिबात नाही. हां, मी आहे म्हणून ही आहे बरं का. मी संयम पाळती. बघू नाही नेलं तर हे माझ्या इतकं वाईट नाही. हां, नेत कसं नाही मला बघायचं आहे. हां, मस्त मी बी चांगली साडी घातली आहे, ही घातली आहे का मी काय फाटक्या साडी व्हायची आहे का? नाही त्यांची इज्जत जायला म्हणायला तरी. हां, मस्त माझ्याकडे बी सोनं नसलं, ए सोनं नसतं तर दिराचीच इज्जत जाईल. हां, त्यामुळं दीर जरा नेहला काचकूच करत असेल हो, दुसरं काय नाही. सोनं नाही आता तिला नेलं तर तिथं माणसाने विचारलं तर कसं करायचं म्हणून लाजत असेल मनाला दीर. हां, लाजू नाही, नाही लाजू. आधीच नवरा दीर म्हणतो मला सोनं घेत नाही काय नाही, नाही घेणार तर तुमचीच इज्जत जाईल. हं, ही बी काढून नकली घालती वाटलं काय, ही बी घ्या तुम्हाला आणा घर बांधा बांधा तुमची घरं, मला काय घेणं देणं नाही. पण जग तुम्हाला नावं ठेवणार आहे, मला काय नावं ठेवत नाही जग, कळलं का? जग अजिबात मला नाव ठेवत नाही. ए म्हणते ती इडी इडी तर इडीच, मी इडीच आहे म्हणते सगळी जिथे, हा इडी तर इडीच आहे. हां, आता मला कुणी टेन्शन देऊ नका. तुम्हाला नेणं होत असलं तर न्या, नाहीतर मग माझ्या इतकं वाईट नाही. हां, काय लय लय म्हणजे लय अवघड झाले, काय करायचं आणि काय नाही, माझं माझ्या मलाच कळणार. हां, ही मुद्दामून करते ती हो. ह्यासनी काय वाटतंय हिला न्यायचं नाही. आ कसं नेत नाही मला बघायचं आहे तुम्ही. हां, नाही नेलं तर हे पूजी बादरीन बघा काय करते नेमकी. हां, मग हे तुमचं जमीन राहते का घर राहतंय का काय राहतंय, ही नुसतं बघतच राहा तुम्ही. हां, मुद्दामून करताय का? नाही नाही, मुद्दामून करताय का? ह्यासनी काय वाटतंय? हां, ही नुसती फिराय, दोघं नवरा बायको सुकली ती फिराय, म्हणून हिला नेऊ वाटत नाहीत मला. हां, मला नेलं तर हिची इज्जत जाईल काय? हां, ढोली म्हणते ती, भांडकू दे म्हणते ती, म्हणू दे ना माझ्या मला म्हणते ती, अशी म्हणते ती, घरचीच म्हणते ती, बाहेरची म्हणायची राहते ती का? हां, भांडकुदळी म्हणू दे, काळी म्हणू दे, ढोली म्हणू दे, म्हैस म्हणू दे, काय म्हणायचं ते म्हणू दे, सगळी मला वाईट बोलते ती, मला माहिती आहे. बोलला तर बोलला, काय एवढं मला टेन्शन नाही. काय आपल्या तोंडाने बोलायचं आणि गप्प बसायचं, तुमच्याच तोंडाने बोलचाल आणि गप्प बसाल, तुमचंच दात दिसते, माझं तर दिसत नाही ना. हां, मुद्दाम करू नका तुम्ही, माझ्या मला घेऊन चला.
मी काय तुमच्या संग तंडातंडी करत नाही आणि मी तुमचे थोबडे सकट बघत नाही गाडीत बसली तर. अगा माझा माझा मोबाईल मी बघत बसती, झोपती, पण तुमचं थोबाड बघत नाही, नवऱ्याचं बघत नाही आणि धीराचं बी नाही आणि जावंचंही बघत नाही. मला काय सकट नको. हां, नवऱ्याला म्हणते चल घालवाय, तर नवरा म्हणतो बघतोच तुझ्या ह्यानं तुम्हाला काम करू लागते, दूध काढ लाग म्हणतो वरडचा भाऊजाई करते स्वयंपाक, तू मला दूध काढू लाग. माझं काय नडलंय खेटार म्हणलं तुम्हाला दूध काढू लागाय मी. आ मी का बरं दूध काढू लागू हेच नाही, माझ्या जीवावर ह्यांनी जनावर पाळली ती का, पैसा रुपड्या देत नाही ती मला. आ माझं 14,000 नायनात गेलं. हा आणि ह्याचनी वाटतंय अजून हिनं काम करावं. ए मी इडी नाही आता काम करायला. अजिबात सकट काम करत नाही मी. माझे मला होतंय तेवढं करेल, खाईल. पिठं संपली, डाळी संपली तर तुमच्या तिथं आहे ना शेडमध्ये, तिथलं उचलून घेऊन येऊन आणि खाईल. ए वरनं मारलं आणि काय बोलला तरी खाली खाणार मी. आणि आता बेहेचं दिवस गेलं, बेहेचं दिवस गेलं. आता ह्यासनी काय वाटतंय, ही काहीच करत नाही, हिचा आईबाप काय करत नाही तर काय नाही, नुसती धमक्या देऊन ही करते या. पण माझा अजून तो ही काय, मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, कुठं नादी लागायचं, मग गप बसते. ते मुदामच करते ते हो. हे माझ्या नुसतं टकोरीच्या बाहेरचं झालं. तर तुम्ही लग्न न्यावाल तर येत नसला तर मग काय माझा उपयोग तर काय इथं राहून? आ तुम्ही दोघंच नवरा बायको फिराय तर चोकलाय, मग मला न्याचाल का तुम्ही? आ तुम्हाला वाटतंय आपण गेली की ही मागं करू लागल, म्हणून आता का नाही मी हे मागचा विचार करायचं नाही, आपलं करायचं नाही, कसलं सकट काम करायचं. नेलं तर बरं आहे, नाहीतर मग तुमचं आणि माझं बघा किती भांडायला लागते. ह्याच्यापेक्षा डबलीनं या एखादं डोकं फुटलं, तांगडं मोडलं तरी मोडू द्या, पण ह्याच्याशिवाय आता मी पाणी पित नाही. आता लय माझ्या टोकरीच्या बाहेर गेले. चावी दे म्हणलं दिराला गाडीची, तर दीर गाडीची चावी देना. आ मी पैसा भरतोय, मी हप्ता भरतोय, उपकार करताय का माझ्या हप्ता भरताय म्हणून? आ नाही नाही, उपकार करताय का तुम्ही हप्ता भरताय म्हणून? आ आणि तो म्या मोठ्या मनाने केली या भावाच्या नावावर. आ भावाच्या नावावर केली तुमच्या करायची, आ तुम्हीच चालवताय हे. मग माणसाला तुम्हाला अहो मग मला न्यायला काय होतंय, गाडी कोणाच्या नावावर असं मला काय घेणं देणं नाही, पण मला न्या एवढं नाही नेणार तर जग तुम्हाला नावं ठेवणार.